नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी sagar_hange आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सध्या चर्चेमधला असलेला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजेच राज्यसभेचे सभापती, अर्थात जे की भारताचे उपराष्ट्रपती असतात, यांच्यावरती राज्यसभेमध्ये अविश्वास ठराव आणला गेला आहे. भारताच्या इतिहासामध्ये अविश्वास ठराव आणण्याची ही पहिलीच घटना आहे. विरोधी पक्षांचं जे संघटन आहे, अर्थात ज्याला आपण इंडिया आघाडी म्हणतो, या इंडिया आघाडीने सभापतींवरती पक्षपातीपणाचा आरोप केलेला आहे. विरोधी पक्षाच्या सदस्यांना बोलण्याची संधी ते देत नाहीत असं त्यांचं प्रामुख्यानं म्हणणं आहे आणि त्यांच्याविरुद्ध मग आता हा अविश्वास ठराव आणला गेलेला आहे. विरोधी पक्षाच्या जवळपास 60 सदस्यांनी या ठरावावरती स्वाक्षरी केलेली आहे. तेव्हा आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे बघावं लागेल की हा अविश्वास ठराव पारित होणार की नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, याच अनुषंगानं आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. भारताचे जे उपराष्ट्रपती असतात ते राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. मग हे उपराष्ट्रपती जे आहेत यांची निवड कशी होते, यांच्या पदाचं नेमकं कार्य काय आणि यांना पदावरून दूर करण्याची प्रक्रिया काय आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. भारताच्या राज्यघटनेच्या अनुच्छेद 63 मध्ये स्पष्टपणे असं सांगितलेलं आहे की भारताला एक उपराष्ट्रपती असेल आणि उपराष्ट्रपती पद हे राष्ट्रपतीनंतरचे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च पद आहे. हे पद अमेरिकन उपराष्ट्रपती पदावर आधारलेले आहे. आता आपणा सर्वांना माहिती आहे की भारतामध्ये जे सर्वोच्च पद आहे ते राष्ट्रपतीचं आहे आणि जे 2 नंबरचं पद आहे ते उपराष्ट्रपतीचं आहे. अमेरिकेप्रमाणेच भारताचे उपराष्ट्रपती हे वरिष्ठ सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून कार्य करतात. आता भारतामधलं जे उपराष्ट्रपतीचं पद आहे ते अमेरिकन उपराष्ट्रपती पदावर आधारित आहे. अर्थात त्यामागे कारणही तेच आहे. अमेरिकेचे जे उपराष्ट्रपती असतात ते त्यांच्या वरिष्ठ सभागृहाचे म्हणजेच अमेरिकेच्या सिनेटचे अध्यक्ष म्हणून काम बघतात. भारतामध्ये सुद्धा भारताचे जे उपराष्ट्रपती आहेत ते भारतामधलं जे वरिष्ठ सभागृह आहे संसदेचं, अर्थात ज्याला आपण राज्यसभा म्हणतो, त्या राज्यसभेचे राज्यसभेचे सभापती म्हणून ते काम बघत असतात. मग आता अनुच्छेद 64, अर्थात ज्याला आपण कलम 64 म्हणूया, कलम 64मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. म्हणजे जोही व्यक्ती भारताचा उपराष्ट्रपती असेल तो व्यक्ती राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असणार आहे, हे लक्षात घ्या. पुढे बघा, आता उपराष्ट्रपती होण्यासाठी नेमकी काय पात्रता असावी लागते, तर भारताचा नागरिक आपण असलो पाहिजे, आपलं वय 35 वर्ष पूर्ण असलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे आपण राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून यायला पात्र पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर निवडणूक अर्ज भरताना 20 सदस्यांनी आपल्याला पाठिंबा दिला पाहिजे, 20 सदस्यांचं आपल्याला अनुमोदन असलं पाहिजे. अर्थात हे सदस्य म्हणजे मतदाते असतात, लक्षात घ्या, ज्यांना मतदानाचा अधिकार आहे तेच सदस्य हे असले पाहिजे. यानंतर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक नेमकी कशी होते हे लक्षात घ्या. तर राष्ट्रपतींप्रमाणेच एका निर्वाचक गणाकडून, अर्थात ज्याला आपण इलेक्ट्रल कॉलेज म्हणतो, या इलेक्ट्रल कॉलेजकडून अप्रत्यक्षपणे एकल संक्रमणीय मताद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीनुसार व गुप्त मतदान पद्धतीने ही निवडणूक होते.
ज्या पद्धतीनं राष्ट्रपतीची निवडणूक होते त्याच पद्धतीने उपराष्ट्रपतीची निवडणूक ही एकल संक्रमणीय मतदान पद्धतीनुसार होते. आता भारतामध्ये प्रामुख्यानं 4 निवडणुका ज्या आहेत त्या एकल संक्रमणीय मतदानानुसार होतात. त्यामध्ये राष्ट्रपती असेल, उपराष्ट्रपती असेल, राज्यसभा असेल आणि विधान परिषद असेल, या 4 निवडणुका एकल संक्रमणीय मतदान पद्धतीनुसार होत असतात. मग आता राष्ट्रपती उपराष्ट्रपतीला जे मतदान करतात तो जो निर्वाचक गण आहे त्यामध्ये कोण कोण असतं, अर्थात उपराष्ट्रपतीला कोण कोण मतदान करतं, तर लक्षात घ्या, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सर्व सदस्य, मग निर्वाचित असतील किंवा नामनिर्देशित असतील, हे सर्व भाग घेतात. म्हणजेच लोकसभेचे आणि राज्यसभेचे सर्व मेंबर, ऑल मेंबर, मग ते इलेक्टेड असो किंवा नॉमिनेटेड असो, हे दोन्ही सदस्य यामध्ये भाग घेतात, हे लक्षात घ्या. त्यानंतर म्हणजेच विधिमंडळ सदस्य भाग घेणार नाही. आता भारतामध्ये ज्या विधानमंडळ आहेत, भारतामध्ये 28 राज्य आहे, प्रत्येक राज्यामध्ये विधानमंडळ आहे, दिल्ली आणि पॉंडिचेरीला विधानमंडळ आहे. तर ह्या विधानमंडळाचे सदस्य अर्थात ज्याला आपण आमदार म्हणतो, हे राष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेतात, पण ते उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेत नाहीत, हे लक्षात घ्या. पुढे उपराष्ट्रपतीला पदावरनं दूर करण्याची प्रक्रिया. आता ज्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर आता उपराष्ट्रपतीला पदावरनं दूर करायचं आहे तर त्याची काय प्रक्रिया राज्यघटनेमध्ये सांगितली ते आपण समजून घेऊया. अर्थात आपण हा विषय यासाठीच घेतोय की सध्याचे जे उपराष्ट्रपती आहेत, जे राज्यसभेचे सभापती आहेत जगदीप धनखड, यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव आणला गेला आहे, म्हणजेच त्यांना पदावरनं दूर करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. मग राज्यघटना काय सांगते ते लक्षात घ्या. पदावरनं दूर करण्याकरता औपचारिक महाभियोग पद्धतीची गरज नसते. आता राष्ट्रपती जे आहेत त्यांना पदावरनं दूर करायचं असेल तर राज्यघटना म्हणते महाभियोग करावा लागेल. आणि महाभियोग कधी करता येतो, जर राष्ट्रपती राज्यघटनेनुसार कार्य करत नसतील तेव्हा, म्हणजेच घटनेचं उल्लंघन किंवा घटनेचा भंग या एकाच आधारावरती महाभियोग करता येतो. मग या ठिकाणी मात्र महाभियोगाची गरज नाही, ठीक आहे, असं स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. पदावरनं दूर करण्याकरता त्या आशयाचा ठराव प्रथम राज्यसभेत तत्कालीन सदस्यांच्या बहुमताने अर्थात प्रभावी बहुमताने पारित झाल्यानंतरच लोकसभेने त्यास संमती देणे गरजेचे असते साध्या बहुमताने. अर्थात एक लक्षात घ्या, राष्ट्रपतीला पदावरनं काढण्यासाठी जी प्रक्रिया आहे तशीच प्रक्रिया इकडे फॉलो केली जाते, पण काही गोष्टींमध्ये फरक आहे, लक्षात घ्या. आता इथे जर उपराष्ट्रपतीला पदावरनं काढायचं आहे तर तो ठराव प्रथम राज्यसभेतच मांडावा लागतो, हे लक्षात घ्या, जो की आता मांडला गेला आहे. आणि राज्यसभेत तो प्रभावी बहुमताने पास होणं गरजेचं असतं. आता प्रभावी बहुमत याचा अर्थ थोडक्यात सांगायचा तर असा होतो की राज्यसभेचे जेवढे मेंबर आहेत त्याच्यातून ज्या जागा रिक्त आहेत त्या वजा करायच्या. आता उदाहरणार्थ राज्यसभेमध्ये 245 सदस्य आहेत. आता 245 सदस्यांपैकी काही जागा जर रिक्त असतील तर तेवढ्या जागा फक्त वजा करायच्या आणि त्याला भागिले 2 + 1 करायचं, म्हणजेच 245च्या निम्मे अधिक 1 एवढं मत म्हणजेच प्रभावी बहुमत. आणि काही जागा रिक्त असतील तर त्या जागा रिक्त करून मग त्याला भागिले 2 + 1, याला म्हणायचं प्रभावी बहुमत. ठीक आहे. मग राज्यसभेत लागणार प्रभावी बहुमत आणि लोकसभेमध्ये मग त्याला साधं बहुमत असेल तरी चालतं, हे लक्षात घ्या. आता असा ठराव मांडण्यापूर्वी तसा उद्देश दर्शवणारी किमान 14 दिवसांची पूर्व नोटीस सभागृहात देणे आवश्यक आहे. आता हीच नोटीस सभागृहामध्ये दिलेली आहे महासचिवांना, लक्षात घ्या. तर उपराष्ट्रपतीला पदावरून दूर करायचं आहे तर तशा आशयाची नोटीस 14 दिवस अगोदर ही राज्यसभेत द्यायची आहे आणि मग त्यानंतर पुढची प्रक्रिया चालू होते, हे लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, उपराष्ट्रपतीला पदावरून दूर करण्याची कारणे राज्यघटनेमध्ये सांगण्यात आलेली नाहीत. आता उपराष्ट्रपतीला जसं की राष्ट्रपतीला पदावरून काढायचं आहे तर घटनेचा भंग असला पाहिजे, घटनेचं उल्लंघन असलं पाहिजे. पण उपराष्ट्रपतीला पदावरून काढायचं आहे तर असे कुठलंही तरतूद किंवा असं कुठलंही कारण राज्यघटनेमध्ये नाही. का काढायचं आहे तर असं काही नाही, राज्यसभेने ठराव पारित केला की विषय संपला, त्यासाठी कुठलंही कारण सांगण्यात आलेलं नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा मुद्दा, मग उपराष्ट्रपतीची कार्य काय आहेत? तर बघा मित्रांनो, राज्यघटनेमध्ये उपराष्ट्रपतीला विशेष अशी कुठलीही कार्य दिलेली नाहीत. त्यांना प्रामुख्याने एक कार्य करावं लागतं, ते म्हणजे त्यांना राज्यसभेचा सभापती म्हणून कार्य करावं लागतं, हे लक्षात घ्या. पण अशा कोणत्या प्रसंगामध्ये त्यांना काम करावं लागतं किंवा राष्ट्रपतीचं काम करावं लागतं हे आपण समजून घेऊया. तर बघा या ठिकाणी <clears throat> सामान्यतः उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे काय असतात, पदसिद्ध सभापती म्हणून काम करतात. पुढे बघा, राष्ट्रपतींचे पद मृत्यू, राजीनामा किंवा अन्य कारणामुळे रिक्त झाले तर उपराष्ट्रपती नवीन राष्ट्रपती पद ग्रहण करेपर्यंत काम करतात राष्ट्रपती म्हणून. आता यांनी स्पष्टपणे सांगितलंय, विद्यमान राष्ट्रपतींचा जर मृत्यू झाला किंवा त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला किंवा इतर कुठल्याही कारणामुळे राष्ट्रपतीचं पद रिक्त झालं तर नवीन राष्ट्रपती येईपर्यंत आपल्या भारताचे जे उपराष्ट्रपती आहेत ते ॲज अ राष्ट्रपती म्हणून काम करतात. ठीक आहे. पुढे ते जास्तीत जास्त 6 महिन्यांसाठीच काम करू शकतात. म्हणजेच जे उपराष्ट्रपती आहेत ते राष्ट्रपती म्हणून जास्तीत जास्त 6 महिन्यांसाठीच काम करू शकतात, कारण भारताच्या राज्यघटनेमध्ये स्पष्ट तरतूद आहे, जर राष्ट्रपतीचं पद रिक्त झालं तर रिक्त झाल्याच्या तारखेपासून 6 महिन्याच्या आत निवडणूक घेतली पाहिजे. म्हणजेच नवीन राष्ट्रपती हा 6 महिन्याच्या आतच येणार आहे. मग तो जो काही 6 महिन्याचा किंवा त्यापेक्षा कमी पिरियड आहे तोपर्यंत जे उपराष्ट्रपती आहेत ते राष्ट्रपती म्हणून काम करतात. जेव्हा राष्ट्रपती आजार किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे अनुपस्थित असतात तेव्हा तेवढ्याच कालावधीसाठी उपराष्ट्रपती राष्ट्रपतींची कार्य पार पाडतात, हे आपण समजून घेतलं. पुढे उपराष्ट्रपती ज्यावेळेस राष्ट्रपती म्हणून कार्य करतात तेव्हा ते राज्यसभेचे सभापती म्हणून कार्य करीत नाहीत, तसेच त्यांना सभापतीला देय असलेले कोणतेही वेतन व भत्ता मिळत नाही.
विद्यार्थी मित्रांनो, इथे स्पष्टपणे सांगितलंय, ज्या वेळेस उपराष्ट्रपती हा राष्ट्रपतीच्या भूमिकेमध्ये असतो, राष्ट्रपती पदावरती काम करत असतो हंगामी काही काळापुरता, तेव्हा ते राज्यसभेचे सभापती म्हणून काम करू शकत नाहीत. तेव्हा जे उपसभापती असतात राज्यसभेमध्ये ते सभापती म्हणून काम करतात, हे लक्षात घ्या. आणि ज्या वेळेस उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीच्या भूमिकेमध्ये असतात त्यावेळेस त्यांना राष्ट्रपतीला असलेले सर्व अधिकार, राष्ट्रपतीला असलेले वेतन भत्ते हे सगळं त्यांना प्राप्त होतं, हे लक्षात घ्या. पुढे आता सध्या आपण जर उपराष्ट्रपतीचा पगार पाहिला तर त्याला उपराष्ट्रपती म्हणून पगार नाही मिळत, तर त्यांना पगार मिळतो तो राज्यसभेचे सभापती म्हणून. तर सध्या 4 लाख रुपये पगार आहे आणि रिटायरमेंटनंतर त्यांना पगाराच्या 50% पेन्शनसुद्धा मिळते, हे लक्षात घ्या. पुढे मग आत्तापर्यंत आपण जर भारताच्या उपराष्ट्रपतींचा विचार केला तर अगदी सर्वपल्ली राधाकृष्णनपासून ती लिस्ट आपल्याला समोर आहे. ते सध्याचे भारताचे उपराष्ट्रपती आहेत जगदीप धनखड, जे की 11 ऑगस्ट 2022 पासून आत्तापर्यंत कार्यरत आहेत. म्हणजे आत्तापर्यंत फक्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि त्यानंतर डॉक्टर मोहम्मद हमीद अन्सारी या दोघांनीच फक्त 2 वेळेस भारताचे उपराष्ट्रपती म्हणून पद भूषवलेलं आहे. बाकी सर्व व्यक्तींनी फक्त एकदाच उपराष्ट्रपती म्हणून काम केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण उपराष्ट्रपती पदाबद्दल माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच इग्नाइट अकॅडमीचं YouTube channel subscribe करा.